Jay jay Raghuvir Samarth. देव दिसत का नाही यावर सुंदर निरूपण आज आपण श्रवण करणार आहोत. मम्माजीला नावं कशाला ठेवायची? आपण एवढंच म्हणतो की एवढं तुकाराम महाराजांना मारायची त्यांना काय गरज होती? एक लक्षात आलंच असेल आपल्या, मारणाऱ्याचं कोणी देऊळ बांधलं नाही, पण ज्यांनी मार खाल्ला ते कोट्यावधी घरांमध्ये नव्हे तर प्रत्येकाच्या घरांमध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये तुकोबाराय जाऊन बसलेले आहेत. हाच अवताराचा कळस आहे. काय आश्चर्य आहे बघा ना. त्यांचं चरित्र जर वाचायला घेतलं ना संत तुकाराम महाराजांचं, तर अंगावर अक्षरशः काटा येतो. एवढं मारलं, एवढं मारलं, पण खरंच मम्माजीवर त्या ईश्वराची खरंच कृपा होय, खरंच कृपा होती. जर त्या तुकोबारायांच्या जागेवर जर दुर्वास असते तर, जर असं केलं असतं तर किती वेळा मम्माजीला जाळला असता जिवंत करून, हे कळलंच नसतं. तरी सुद्धा संत तुकाराम महाराज अजून जिवंत का? मम्माजीला प्रश्न पडला. आणि मारून गप्प बसले नाहीत मम्माजी, त्यांना मारून गप्प बसले नाहीत. अंग सुजलं, काटे काढले, त्याच्या अंगात ओढले. पुढचं एका त्यांच्या पुन्हा घरी जाऊन त्यांना आणून पुन्हा बसवले आणि म्हणाले, तुम्ही रोजचे श्रोते आहात, तुम्ही आल्याशिवाय मला बरं वाटत नाही. अंगावरून हात फिरवला, माझं अंग दुखतंय म्हणाले. आता जगद्गुरूंचा हात फिरल्यानंतर कुठली जखम शिल्लक राहणार आहे? तसं आमचं मन किती जरी बिघडलं असेल आणि किती जरी वेळा किती जरी वेडं वाकडं होत असेल, तर सद्गुरू वचन त्याच्यावर फिरवल्यानंतर पण समर्थ म्हणतात, पण माझं कर्तृत्व, माझी साधना म्हणू नका ते. जरा मागे वळून बघा, ही कोणाची कृपा आहे? आमचे डोळे भरून येतात आणि एकच कळतं, सद्गुरू रायाची पाऊले गोमटी, वंदिताची भेटे हृदयस्थ. पांडुरंगा काय रे तुझी कृपा आहे. पांडुरंगाकडे काय मागायची गरजच नाही हो, तो येऊन टाकतो आहे. एक लक्षात घ्या, गणपती आणि पांडुरंग हे दोन तत्व नाहीच आहेत. गणपती आणि पांडुरंग हे एकच तत्व आहे. एका ठिकाणी कसं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी कसं आहे बघा. म्हणजे जसं आपल्या म्हणजे 25 वर्षांच्या पूर्वीचा उत्सव बघा, म्हणजे आपल्या जन्मापूर्वीचा उत्सव बघा आणि आताचा उत्सव बघा. मागे वळून बघा, पहिले कर्ज होते, कर्ज काढून सण करायचो आपल्या लहानपणी, पण आता कितीतरी कोट्यानी फंडमध्ये पडलेले आहेत, लाखो रुपयांचा रोजचा खर्च आहे. काय आश्चर्य आहे बघा. म्हणून मागे वळून पहा, हे करणारा कोण आहे? देव दिसत नाही का हो? देव दिसत नाही, पण प्रत्येक क्षणाक्षणामध्ये देवाची अनुभूती आपल्याला होत असते, देवाचं अस्तित्व आपल्याला जाणवत असं. हे करणारा कोण आहे? पूर्वीच्या काळी कर्ज काढून कार्यक्रम करायचो आणि आता कसे आहे तो? मग आपोआपच समजेल की गणपती बाप्पा आणि पांडुरंगा काय रे तुझी लीला आहे. म्हणून म्हटलं आहे, इवलेसे लोप लाविलिया द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी.
एक लक्षात आलं का? ज्ञानोबाराय बीज लावणं म्हणत नाही. असं म्हटलं का? इवलेसे बीज लाविलिया द्वारी नाही म्हटलंय, इवलेसे रोप लावलिया द्वारी. हे वर्म आहे त्यातलं, इवलेसे रोप. ज्ञानोबाराय म्हणत नाहीत मी बीज लावलं. ज्ञानोबाराय म्हणतात बीज निवृत्तीनाथांनी लावलं, त्याचं रोप फक्त मी लावलं. बीज म्हटले असते तर अहंकार आला असता. अनवर्त आनंद देणार जय जय औषध. सद्गुरुनाथा तुझं शुद्ध शुद्ध स्वरूप आहे हे. विषय व्याळे मिठी. अरे विषयाचा विळखा पडला, तो विषासारखा आहे, पण सद्गुरुनाथा तुझी कृपादृष्टी पडल्याबरोबर विष उतरलं. हे सामर्थ्य आहे देव असलेल्याच. विषयांचं विष उतरलं. साधं सोपं नाही हो विषयांचं विष उतरणं म्हणजे. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता 8 विषय आहेत. यांचं विष सहसा उतरणं शक्यच नाही. कशाचं विष? तर विषयरूपी विष उतरलं. असे सद्गुरू भेटले आणि विष उतरणारे भेटले आपल्याला. अहो सद्गुरूची कृपादृष्टी, तुझे कारुण्य जयाते अनुष्ठी, म्हणून अंबे श्रीमंते निज जन कल्पलते, अज्ञापी माते ग्रंथ निरूपण. काय सुंदर ओवी आहे तो. एवढं सगळं झाल्यानंतर निवृत्तीनाथाने विचार केला, किती वेळ बडबड करतो हा. ते म्हणाले, हे बघा ज्ञानराजा, न बोले बहु. ते म्हणाले ज्ञानराजांना, ज्ञानराजा न बोले बहु, आता बडबड बंद करा. ज्ञानोबारायांनी टाळ्या वाजवल्या. मला हेच पाहिजे होतं की तू बोलू नकोस, म्हणजे निवृत्तीनाथ तुम्ही बोलू लागाल. न बोले बहु. ते म्हणाले तुमची स्तुती संपतच नाही. तर ज्ञानोबाराय म्हणाले मग तुमची सोडून कोणाची करू? स्तुती सुचवणारे सुद्धा तुम्हीच आहात, स्तुती करून घेणारे सुद्धा तुम्हीच आहात. न बोले बहु म्हणजे माझी स्तुती आता करू नकोस, कृष्ण भगवान आणि अर्जुनाचा संवाद सांग. माझी स्तुती आता बंद कर आणि भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा संवाद आता सांग. कृष्णा ते म्हणे अवधारिले, आपण विश्वरूप मज दाविले, तव नवल म्हणून वहाले चित्त माझे. आणि तेव्हा कळलं की प्रपंच नाहीच आहे, जगात प्रपंच नाहीच. माझ्या मीपणाच्या मागे, माझ्या मीपणाच्या मागे कोणीतरी आहे. कोण आहे हो? कोणीतरी आहे म्हणजे कोण आहे? त्या भगवंताखेरीज कोणी नाही. कुणाच्या ना कुणाच्या रूपात तो भगवंत आपल्या मागे उभा आहे. म्हणजे आपल्याला दिसत नाही म्हणजे नाही का हो? ज्या अर्थी हा मोबाईल जसा आवाजाचं कंट्रोलिंग चालू आहे मोबाईलमध्ये, जसं आपण इथून अमेरिकेमध्ये बोलू शकतो, तसं मला जरी दिसत नाही तरी त्यामागे कोणीतरी आहे हे निश्चित आहे. कृतीतून कर्मातून जसा करता दिसतो तसं जगत रूपाने करता दिसत नाही, तर तो करता जगत रूपाने कसा व्यापून आहे ते कळते. आणि म्हणून महाराज म्हणाले, तव प्रपंच गेला. काय दिसलं तर न झाला प्रपंच, प्रपंच झालाच नाही आहे तो, माझा प्रभू आपल्या आवडीने नटलेला आहे तो. हे सुंदर आहे हो. जसं मुलाला लहानपणी चॉईसच नसते बघा, मुलांनी कोणते कपडे घालावे ज्यावेळी त्याला कळतं त्यावेळी तो चॉईस करतो. तोपर्यंत आई वडिलांची चॉईस हीच मुलांची चॉईस. जसं आई वडील नटवतील तशी मुलं नटतात. वैराग्य धारण केलं. काही लोक म्हणतात मी वैराग्य धारण केलं, मी वैराग्य केलं, पण मी केलं नाही, तर ते वैराग्य धारण्यासाठी देवाने सहाय्य केलं म्हणा, देवाने सहाय्य केलं म्हणा. जिथपर्यंत चाललं चांगलं चालतंय ना तिथपर्यंत चांगलं म्हणावं बस. आता क्रिकेटचीच गेम बघा किती मजेशीर असते. आता एवढा मोठा अगदी क्रिकेटमध्ये देव म्हणतात, त्याचं रेकॉर्ड काढून बघा, 99ला किती वेळा आऊट झाला. हे सचिनच्या जीवनामधलं सत्य आहे. त्यांना वाटलं होतं का मनात की मी 99ला आऊट व्हावं किंवा होणार आहे म्हणून? अहो एवढा उत्कृष्ट खेळतोय, पण पुढचा चेंडू कसा येईल हे नाही कळलं. आणि आला तर त्याला मला फेस करता येईल की नाही. तसंच हे आहे. इथे बसवल्यानंतर मागे कोणीतरी सुचवणारा आहे. स्वतः मी करतो, मला येतं, मी वाचलं, याचा याच्याशी काहीही संबंध नाही. तू भलेही किती वाच, कितीही अभ्यास कर, तरीसुद्धा तुझ्या मागे सुचविणारा कोणीतरी आहे, त्याशिवाय हे शक्यच नाही. हे प्रत्येक क्षणाला सुचतं, नाहीतर एक शब्द सुटला नाही तर सगळं संपून जाईल. म्हणून मी वैराग्य धरलं म्हणू नकोस, तर मला प्रभूंनी सहाय्य केलं. उभोनी बाहे म्हणे म्या जिंकिले आप पर न दिसे. मग आता पुढे जिंकल्यानंतर काय होतं? आप परभाव राहत नाही. काय झालं? विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म आणि भेदाभेदा का मंगळ. विष्णुमय म्हणतात आहे. एक गोष्ट आठवली म्हणून सांगते. नामदेवराय देवाकडे रोज जायचे, रोज रोज जायचे, रोज आवडीने प्रेमाने जायचे. मग दिवाळीचा सण आला, पांडुरंगा म्हणे घरी यायचंय. नामदेव महाराज म्हणाले, पांडुरंगा तुम्हाला माझ्या घरी यायचं आहे. अरे पण सणाचा दिवस आहे, पाडव्याचा दिवस आहे, माणसं येणार. नामदेव महाराज म्हणाले, मला काहीही माहीत नाही, आम्ही रोज येतो ना, आणि तुम्हाला एक दिवस यायला काय झालं? या नामया, या नामया, या. काय सांगता? अहो नाम्या, तुम्हाला कसं कळत नाही, इथे माणसं येतात, आम्ही त्यांना या म्हणतो दर्शनाला, आणि तुम्ही म्हणता घरी चला. मला माहीत नाही, तुम्ही आज आलात नाही तर उद्यापासून भजन बंद. मोठ्या आवाजात म्हणाले.
अरे बाबा, हे असलं काही करू नकोस. म्हणून मग आता देव जाणार. जसं एखादे मंत्री आले का त्याच्या मागून त्याला त्यांच्याबरोबर इतरही मंत्री येतात, तसं देवांबरोबर जसे देव चालले त्यांच्यासोबत काही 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 देव गेले. जास्ती जण नाही, 5-6 जण गेले. झालं, जाऊन बसले. पाडव्याचा दिवस. मग आता आईसाहेब पण बरोबर. अभंग चाललेला. पांडुरंग म्हणाले, लवकर आटपा हा नामदेवराय. हो म्हणे, मला तरी काय आहे. आईसाहेब आल्या, आल्याबरोबर पाडव्याचा दिवस होता. देवाला वाटलं की काहीतरी बायकोची मस्करी करावी. बायकोची मस्करी करायची प्रवृत्ती संपली की समजा तुमचा संसार फेल. जो नवरा शेवटपर्यंत आपल्या बायकोची मस्करी करतो त्याचा संसार हसत हसत आणि शेवटचा श्वास सुद्धा हसत खेळत जातो. नाहीतर काही लोक. झालं, तो विषय बाजूला. मग आता आईसाहेब येणार. काय हिरवा शालू नेसल्या, दागदागिने घातले, काय सुंदर. आता लक्ष्मी कशी नटली असेल हो, कोणासारखी सांगू? तर लक्ष्मी कोणासारखीच नटू शकत नाही, कारण लक्ष्मी ही लक्ष्मी सारखीच नटू शकते. हिऱ्याची नथ, काय पाचू, काय मोती, वा वा. सगळे जेवढे जेवढे माणिक मोती तेवढे सगळे अंगावर होते, शोभून दिसत होते. लक्ष्मीने धारण केलेला दागिना, मग त्या दागिनेला उजाळा प्राप्त झालेला होता. सोन्याचं ताट घेऊन पुढे आली, पंचारती घेऊन, आणि देव आले. आता दिवाळीचा सण, जरा मस्करीत ना. देवाने काय केलं तर लक्ष्मी आल्याबरोबर अशी वर बघते, जसं आपण वर बघतो ना, आपले पतिदेव कुठे आहेत ते बघायला. वर बघायला गेली तर काय आश्चर्य, सगळे सारखेच दिसत आहेत. चतुर्भुज सगळीकडे, सगळीकडे सारखंच, सगळीकडे पांडुरंग, सगळीकडे पांडुरंग. लाजले गे माये आता कोणा ओवाळू, जिकडे पाहे तिकडे आणि जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळू, लाजले गे माये आता कोणा ओवाळू. घाम आला लक्ष्मीला. नामा, तुमच्या आईला सांगा लवकर आटपा. घाम आलेला. पांडुरंग म्हणाले, तुमच्या आईला सांगा लवकर आटपा, गर्दी देवळात खूप वाढली आहे. लक्ष्मीला पाहून लक्ष्मीला पुन्हा घामाच्या धारा लागल्या हो. शेवटी नामाला म्हणाल्या, नामा अरे हे सगळं सारखेच आहेत, याच्यातले हे कोणते आहे? नामदेवराव म्हणाले, आयुष्य काढून तुम्हाला हे ओळखत नाही, त्यांच्यासोबत तुम्ही पूर्ण आयुष्य काढलं तरीसुद्धा तुम्हाला ते ओळखत नाही. ते म्हणाले, नामा तू त्यांच्या नादी लागू, उगीच माता माझी फिरकी घेऊ नकोस. लक्ष्मी म्हणाली, नामा तू त्यांच्या नादी लागून तू सुद्धा माझी फिरकी घेऊ नकोस, मला सांग. नामदेव महाराज म्हणाले, आई साहेब तुम्हाला कळत नाही तर मला तरी कसे कळणार आहे? बाबा नामा हात जोडून सांगू का, जे मला कळलं नाही ते नामामुळे प्रगट होतं, आता तूच सांग. ते म्हणाले, आई साधी गोष्ट आहे, हे सगळे जरी सारखे दिसले असले तरी ज्याच्या हृदयावर श्रीवत्स भक्ताची लाट आहे, चरण रज आहे, तो तुझा आणि माझा बघ, एवढं म्हटल्यावर आईसाहेब एकदम पॉवरमध्ये वळायला गेल्या. देव हसले, ओळखलं आम्ही, बरोबर ओळखलं, शेवटी आमच्याच नामाकडे आलात ना. ते म्हणाले, तुम्ही तरी सगुण होण्याकरता कोणाचा आधार घेतला? तुम्ही ज्याचा आधार घेतला त्याचाच आधार मी घेतलेला आहे. म्हणून काय झालं? विष्णू रूप जगत नाही, विष्णुमय जगत आहे. नुसते चार देव एकत्र आले आणि सारखे दिसले तर आई साहेबांचा घोटाळा झाला. अहो, ब्रह्म समोर असून कळत नाही केवढा मोठा हे ब्रह्म कोटचं आहे हे कळेना. आणि वळल्यानंतर आनंद वाटला. अगं म्हणाले आई, ज्यांच्या हृदयावर श्रीवत्स लांछन आहे, लक्षात घ्या, शेवटी नामामुळेच देव कळतो. किती मोठे झालात तरी मागे वळून पहा. आपणा न देखे सेखी चरणी स्थिरावले, जलतरंग लहरी सरिता संगम. शेवटी कितीही नद्या आला, जलतरंग आले तरी सागरामध्ये स्थिर होतात. तसं कोणीही कोणत्याही मार्गाने आला तरी शेवटी प्रभूच्या सगुण रूपामध्ये आणि नामामध्ये स्थिर होतो, हे विसरू नका. काय सांगायचं आहे त्यांना कशामुळे कळला, कोणाचा आधार घ्यावा लागला? नाम पावन नाम पावन, नामाहुनी पवित्र आहे कोण? नाम पावन, सर्व जगतामध्ये पावन असेल तर ते नाम आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सुद्धा एवढे मोठे तत्वज्ञ होते, पण शेवटी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. काय म्हणतात आहे तर दुसरं काही करू नका, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. कशाने कळलं? म्हणून या ठिकाणी म्हणतायत आप आपण परन देखे शेखे. भेदभाव सगळा संपला, विष्णुमय आहे. घरामध्ये दूध घेताना काहींना डायबिटीज असतो, काहींना नसतो, पण साखर आहे की नाही हे ग्लासकडे बघून कळतं का हो? नाही कळत. साखर दिसायला पाहिजे ना, मग चाखल्यानंतर कळते. दिसत का नाही साखर? तर चहा साखरमय झाला आहे, दूध साखरमय झालं आहे. तसं देव तुमच्यात का दिसत नाही? कारण तो विष्णुमय झालेला आहे. विष्णुमय झाल्या कारणाने त्यातली साखर तुमच्या नजरेला पडत नाही. तसं त्यामुळे आपल्याला देव दिसत नाही. ती केव्हा पडेल तर ती चाखल्यानंतर. तसं विष्णुमय जग, विष्णुरूप नाही, विष्णुमय जग आहे. म्हणून संतांनी पाया पडावे हे माझे भांडवल, जे येतील त्याला नमस्कार केला असं म्हणाले नाहीत. याला करतो, याला त्याला करतो. त्यांनी सर्व सर्प विंचूला सुद्धा देव म्हटलं, पण गुण ओळखून नमस्कार केला. एकदम गळ्यात आलिंगन द्यायला जायला गेले नाही. सर्प विंचू नारायण पण दुरुनी वंदावे. नामाचे चिलखत असल्यानंतर कोणतेही विकार बाधत नाहीत. आणि हे सगळे विकार संपल्यानंतर काय दिसू लागलं तर सरिता संगम जीवनी जीवन ऐक्य राया, तोची ब्रह्मज्ञान बोलिता पाहता सगुण निर्गुण आता भेद नाही.
ते ब्रह्मज्ञान बघायला गेला तर सगुण श्रेष्ठ की निर्गुण श्रेष्ठ हा वादच राहत नाही. अवघे ब्रह्मरूपरिता नाही ठाव, मग प्रतिमा तो देव कैचा नव्हे. आज दगडूशेठ हलवाई गणपती म्हणजे फेमस आहे बघा जगभरात. त्याची एक विशिष्ट आकृती आहे, त्याचा विशिष्ट एक आकार आहे. त्याचा आता लहानसुद्धा मूर्त्या भरपूर मिळतात, पण त्या मूर्तीकडे बघून काय म्हणतात, हा दगडूशेठ हलवाई गणपती आहे बरं का. म्हणजे तो आहे पुण्यात, पण एखाद्याकडे जर तो अमेरिकेत जरी असला तरी हा दगडूशेठ हलवाई गणपती ना, काय गंमत आहे बघा, काय व्यापून टाकलंय बघा ना. पांडुरंगाची कटावर कर ठेवलेली एखादी मूर्ती एखादा वारकरी गेला अमेरिकेत, त्याला दिसली तर ते म्हणाले की पांडुरंगाची आहे, पांडुरंग आहे माझा आहे ना. मग आता सगुण श्रेष्ठ का निर्गुण श्रेष्ठ? कोणाच्या घरी पांडुरंगाची मूर्ती नसेल, पण याचा अर्थ असा नाही की पांडुरंगाला कोणी मानत नाही. गणपतीची नसेल, पण असा अर्थ नाही की गणपतीला मानत नाही. डोळे झाकल्याबरोबर कटावर कर ठेवलेली मूर्ती ज्याच्या डोळ्यात उभी राहते त्याला म्हणावं निर्गुणपणे उभा आणि सगुणपणे शोभा. निर्गुण असणं आहे आणि सगुण शोभा आहे. जसं त्या देवांना नटवल्यानंतर इतकी शोभा दिसते, दागदागिने घातल्यानंतर. म्हणून पूजोनी देव पाहिजे आणि पेरोनी शेता जायचे. म्हणजे देवाला पाहायचं असेल तर पूजा अर्चा करून पाहावी. मारणाऱ्यांचं कोणी देऊळ बांधलं नाही आणि ज्यांनी मार खाल्ला ते कोट्यावधी घरामध्ये नव्हे तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये तुकोबाराय जाऊन बसले हो. हाच अवताराचा कळस आहे. ही कोणाची कृपा आहे? तेव्हा एकच कळतं, सद्गुरुरायांची पाऊले गोमटी, वंदिताची भेटे हृदयस्थ. पांडुरंगा, काय रे तुझी कृपा आहे. जिथपर्यंत उत्तम चाललंय तिथपर्यंत तो माझ्या मागे आहे असं समजायचं बस. जय जय रघुवीर समर्थ.